नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, मी प्रमोद मोरे, तुमचा Mobilewala Electrical Teacher. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सिलिंग फॅन घरच्या घरी रिपेअर कसा करायचा. तर बऱ्याच वेळा असं होतं मित्रांनो की आपला पंखा बंद पडतो आणि पंखा बहुतेक रिवाइंडिंग जाळली असेल या उद्देशाने आपण electrician बोलवतो किंवा दुकानात रिपेअरसाठी घेऊन जातो. परंतु बऱ्याच वेळा असं झालेलं असतं मित्रांनो की कनेक्शनमधून वायर कट झालेला असतात, त्यामुळं पंखा रिवाइंडिंग शॉर्ट दाखवतो आणि बंद पडतो. पण ज्यावेळेस आपण पंखा उकलतो तर त्यावेळेस आपल्याला समजतं की कनेक्शनमधून वायर तुटल्यामुळे किंवा बऱ्याच दिवस चालल्यामुळे ॲल्युमिनियम वाइंडिंग जर असेल तर जे आपण कनेक्शनचे वायर बाहेर काढलेले असतात तिथून तुटतात किंवा बस्ट होतात. त्यामुळे पण आपण जे प्रायमरी वरच्या वरी टेस्टिंग करतो पंखा न उकलता, तर त्यावेळेस आपल्याला वाइंडिंग शॉर्ट दाखवते. प्रत्येक वेळी असे असेलच नसतं. तर चला आपण पाहूयात, आता पंखा उकलत आहे मी, पाहूयात नेमका वाइंडिंग जळालेली आहे का कनेक्शनमधून वायर तुटलेले आहेत. तर मित्रांनो, हा प्रॉब्लेम सर्रास ॲल्युमिनियम वाइंडिंगच्या पंख्यात जास्त येतो, कारण ॲल्युमिनियमचे वायर असतात त्याला जॉईंट मारलेला असतो कॉपरच्या वायरला, त्यामुळे गरम होऊन ते डिस्कनेक्ट झालेले असतात आणि त्यामुळे आपला पंखा बंद पडतो आणि आपण असं समजतो की वाइंडिंग शॉर्ट आहे. तर पाहू शकता मित्रांनो, वाइंडिंग खालच्या साईडला तर व्यवस्थित आहे, कुठे जळालेली दिसत नाही. आता आपण वरच्या बाजूने पाहूयात. तर मित्रांनो, वरच्या बाजूने पण वाइंडिंग कुठेही जळालेली किंवा बस्ट झालेली दिसत नाही किंवा कुठे पेपर वगैरे शॉर्ट झालेला दिसत नाही. तर आता आपण कनेक्शन उकळून पाहूयात त्याचे की नेमका काय प्रॉब्लेम आहे. जर कनेक्शन जर तुटलेले असतील तर ते आपण कनेक्शन करून पंखा चालू करू शकतो. तर मित्रांनो, हे करत असताना सुद्धा जर वायरचे शेडे जे असतात रिवाइंडिंगच्या, ते जर खोल जर गेलेले असले किंवा जर वाइंडिंगच्या आतमधून जर तुटलेले असतील तर ते पण करता येत नाही. तरी पण जितका प्रयत्न करायचा तेवढा electrician बांधवांनी कस्टमरचे पैसे वाचवण्यासाठी अवश्य करावा. कारण कस्टमर जर अशा कामासाठी समजा जर आपण जो चार्ज आकारतो वाइंडिंगचा, जर तो आपला जो नफा राहतो त्या नफ्याएवढेच जरी पैसे मागितले तर कस्टमर हसत हसत देतं, कारण त्याचे बरेच पैसे वाचलेले असतात. तर असं पण आपण करू शकतो. तर मित्रांनो, आता आपण पाहत आहोत वायर स्लीव काढून कनेक्शन कुठे तुटलेले आहेत का. तर मित्रांनो, याचे स्टार्टिंगचं कनेक्शन तुटलेलं आहे.
तर आता आपण केमिकलला त्याचं इन्सुलेशन काढून घेऊयात आणि चेक करूयात नेमका प्रॉब्लेम काय आहे. तर आता सिरीजवर पण मी दाखवतो तुम्हाला कुठं स्टार्टिंग वाइंडिंगला कंटिन्युटी आहे का रनिंग वाइंडिंगला कंटिन्युटी आहे. कारण आपण ज्यावेळेस प्रायमरी टेस्टिंग फॅन न उकलता करत होतो त्यावेळेस एका वाइंडिंगला कंटिन्युटी दाखवत होतं. आता आपल्याला हे सगळे वायर कनेक्शनचे सुट्टी करून घ्यावे लागतील आधी, त्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करता येईल. तर हा व्हिडिओ electrician बांधवासाठी तर उपयोगी आहेच, पण ज्यांना थोडंफार ज्ञान आहे इलेक्ट्रिकल मधलं पंखे वगैरे दुरुस्तीचं, तर ते पण हे काम घरच्या घरी करू शकतात. दुकानात पंखा घेऊन जाण्याची काही गरज नाही, किंवा अगोदर घरी चेक करून त्यानंतर जर वाइंडिंग जळालेली असेल तर वाइंडिंग करणाऱ्याकडे किंवा दुकानदाराकडे घेऊन जाऊ शकतात. तर आता आपण हे केमिकल घेतलेलं आहे आणि केमिकलला आपण कनेक्शनचे शेडे आहेत त्याचं इन्सुलेशन काढणार आहोत. मित्रांनो, ॲल्युमिनियम वाइंडिंग आहे, ॲल्युमिनियम वाइंडिंगला काडेपेटीनं जाळून त्याचं इन्सुलेशन निघत नाही, ते वायरच जळून जातं अख्खं. त्यामुळे आपल्याला ह्या केमिकलचा वापर करावा लागतो किंवा ब्लेडनं घासून पण इन्सुलेशन निघू शकतं त्याचा. पण हा बेस्ट वे आहे केमिकलचा. केमिकल वापरताना पण फार सावधान बाळगावे लागते, कारण हे जहाल ॲसिड असतं, त्यामुळं जिथं जखम वगैरे झालेली आहे तिथे जर टिपका पडला तर जखम वाढू शकते, तर ती काळजी पण घ्यावी लागते. आता आपण याला कनेक्शनचे नवीन वायर जोडू पाहिजे तर आपण जुने पण वायर जोडू शकतो, पण जुने वायर एखाद्या दिवस गरम झाल्यामुळे कडक झालेले असतात, त्यामुळं नवीन वायर वापरणं बेटर. तर मित्रांनो, आपल्या दोन्ही कॉईलला कंटिन्युटी आलेली आहे, म्हणजे दोन्ही कॉईल चालू आहेत. आपला पंखा न वाइंडिंग करता पण चालू होतो. आता आपण जे कॉमन असतं त्या कॉमनसाठी सिंगल कलर वापरणार आहोत. जे रनिंग आणि स्टार्टिंगला एकत्र आलेला जो शेड असतो त्यासाठी हिरवा कलर. आपल्याकडं रेड ब्ल्यू सॉरी RYB चे शेड असतात, सध्या संपलेले आहेत, त्यामुळे आता आहे त्यावर आपण काम चालू होतो. तर हे आहे पिवळं वायर, तर एक रनिंगच्या वाइंडिंगला आणि एक स्टार्टिंगच्या वाइंडिंगला हे जाईल, याला कॅपॅसिटर जोडलं जाणार.
मित्रांनो, आपले व्हिडिओ हाय डेफिनेशन मध्ये असतात, तुम्ही झूम करून पाहू शकता ते व्हिडिओ. तुम्हाला जर समजत नसेल काहीतरी तर झूम केल्यानंतर तुम्हाला डिटेल कुठून कनेक्शन आले, कसे कनेक्शन केले ते समजून जाईल. आता आपण हे स्टार्टिंगचं कनेक्शन जोडत आहोत. त्यानंतर आपल्याला याला 3 नंबरच्या स्लीवला कव्हर करावं लागेल. आपण कनेक्शन जोडलेले आहे तरी पण एक प्रायमरी टेस्टिंग करून घेतलेली चांगली, कारण ॲल्युमिनियम वायर असतं, फार नाजूक असतं ते कनेक्शन मारताना सुद्धा तुटू शकते. मित्रांनो, हे आहे 3 नंबरचे स्लीव, त्यांना आपल्याला कनेक्शन कव्हर करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल आपल्या चॅनलचे, तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, कारण आपल्या चॅनलचा उद्देश असा आहे की जे युवक आहेत आजच्या पिढीतले, जे रोजगाराच्या शोधात आहेत त्यांना एक रोजगाराचा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमधून करत असतो आणि त्यांना जे आपले घरगुती उपकरण आहेत इलेक्ट्रिकलचे ते दुरुस्तीचा प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हा त्यासाठी चांगला प्लॅटफॉर्म आहे यूट्यूब, आणि तोच आपण वापरत आहोत. तसेच आपण जे घरगुती लाईट फिटिंग असते त्याचे पण व्हिडिओ असतात, त्यामुळं चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. आणि इथून पुन्हा पुढे येणाऱ्या व्हिडिओचा लाभ घेण्यासाठी बेल आयकॉनचं बटन पण दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील माझे ज्यावेळेस नवीन व्हिडिओ पडतील. तर आता मित्रांनो, हे कनेक्शन आता आपण बांधून घेऊयात. आता हे कनेक्शन बांधल्यानंतर त्याला थोडंसं वार्निश पण सोडावं लागतं. जर असेल आपल्याकडे तर ठीक आहे, नसेल तरी काय प्रॉब्लेम नाही. तर ते आपण कनेक्शन जे केलेले आहेत ते शाफ्टमधून बाहेर काढूयात, ते आपल्याला फॅन फिटिंग करून घेता येईल.
अलगदपणे आपण कनेक्शन वर काढलेले आहेत. त्यानंतर आपण मोटर बॉडीमध्ये फिट करणार आहोत. तर फिटिंग करताना कुठली काळजी घ्यायची ते पण मी तुम्हाला सांगतो. वरने सोडलेलं आहे थोडं कनेक्शन जिथं केलं होतं तिथं. मित्रांनो, फॅन फिट करताना कधी पण वरची बाजू पहिल्यांदा फिट करायची आणि चेक करायचं की रोटर आणि स्टेटर या दोन्हीतला गॅप व्यवस्थित आहे का, कारण जर स्टेटर आणि रोटरमध्ये खालीवर जर झालं ते तर फॅनच्या स्पीडमध्ये फरक पडतो. तर आता आपण खालची बाजू पण खालचा बेस जो आहे तो फिट करून घेऊयात आणि कनेक्शन करून तुम्हाला पंखा चालू करून दाखवतो. तर मित्रांनो, फॅन फिटिंग करताना चारी बाजूचे नट तेवढ्याच ताकदीने पिळायचे, म्हणजे एकीकडला पूर्ण फिट करायचा आणि दुसरीकडली बाजू आदर होते, त्यामुळे सगळे नट आहेत ते समान दोन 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 आट्या आणि फॅन फ्री होतो का हे चेक करत करत आवळायचे. जर तसं नाही केलं तर मग रोटर एका साईडला जाऊन पंख्यातून कटकट कटकट आवाज येऊ शकतो. तर आता आपण हे फायनल कनेक्शन करणार आहोत. तर जे हिरवं वायर आहे ते कॉमन आहे आणि दोन पिवळे आहेत ते कॅपॅसिटरचे आहेत. तर आता आपल्याला एक कनेक्शन हिरव्या वायरला आणि एक पिवळ्याला देऊन बघायचं आहे. पंखा सुलटा कोण्या दिशेने फिरतो ते कळतं आपल्याला. तर हा उलटा आहे. तर आता आपण दुसऱ्या पिवळ्याला आणि हिरव्याला जोडल्यानंतर हा सुलटा झाला. कनेक्टरला तीन पोल असतात मित्रांनो, एका साईडला, तर वरच्या साईडला कॉमन, खालच्या साईडला कंडेन्सरचं जे मेनचं कनेक्शन आणि सेंटरला असतं ते कॅपॅसिटरचं, तिथं कुठलंही कनेक्शन येत नाही. तर ते कनेक्टर असतं एका, त्याच्या दुसऱ्या बाजूला फेज आणि न्यूट्रलचे दोनच कनेक्टर आलेले असतात. तर तिथं फेज न्यूट्रल असं काही नसतं, कुठलंही खाली वर जरी झालं तरी काही फरक पडत नाही त्याचा. तर आता आपण ही फायनल टेस्टिंग करूयात. आणि मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल फार फार मनपूर्वक आभार तुमचे. आणि जात परत एकदा विनंती करतो की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Mobilewala electrical teacher.
आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.